नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा सुरू आहे आणि आज आपण वाळवण रेसिपीजमधील तांदूळाच्या चकलीची रेसिपी बघणार आहोत. पारंपरिक पद्धतीने बनवलेली मस्त खुसखुशीत अशी चौपट फुलणारी तांदूळाची चकली कशी बनवायची ते आज आपण अगदी डिटेलमध्ये बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तांदूळाची चकली बनवण्यासाठी इथे मी 2 कप तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो तांदूळ आहे. इथे मी कोलम राईस घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी रेशनचा तांदूळसुद्धा वापरू शकता. सर्वप्रथम तांदूळ आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन स्वच्छ 3 वेळा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला पावडर वगैरे असेल तर ती निघून जाईल. तांदूळामध्ये आपल्याला थोडं जास्तीचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे हाताने चोळून धुवायचं आहे, जेणेकरून त्याची पावडरसुद्धा निघेल आणि असे केल्याने तांदूळ खूप छान पांढरा शुभ्र दिसतो. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे तांदूळ 3 दिवस भिजवून घ्यायचे आहेत. रोज यामध्ये आपल्याला पाणी चेंज करायचं आहे. दुसऱ्या दिवशी मी या तांदूळावरील पाणी चेंज करून घेणार आहे. तर मी सकाळी तांदूळ भिजत घातले होते, तर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी तांदूळवरील पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाणी घालून परत ते आपल्याला दुसऱ्या दिवसापर्यंत ठेवून द्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला हे परत असंच ठेवून द्यायचं आहे. सलग 3 दिवस आपल्याला अशा प्रकारे पाणी बदलून घ्यायचं आहे. 3 दिवस मस्त तांदूळ भिजलेला आहे. तर आता आपण चौथ्या दिवशी तांदूळ एकदा स्वच्छ धुवून घेऊया आणि आपल्याला तांदूळ आता वाटून घ्यायचा आहे. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून तांदूळ मस्त बारीक वाटून घ्यायचा आहे. तांदूळ आपल्याला अगदी छान बारीक वाटायचा आहे, जाड ठेवायचं नाही आहे. आणि इथे मी तांदूळ वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बारीक मी वाटून घेतलेला आहे. सर्व तांदूळ आपल्याला अशा प्रकारे वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी बारीक तांदूळ मी वाटून घेतलेला आहे, अजिबात त्यामध्ये कणी राहिलेली नाही आहे. यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं पाणी घालायचं आहे, जेणेकरून चीक खाली राहील आणि पाणी वरती येईल. तांदूळ वाटून झाल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि हे आपल्याला एक दिवस असंच ठेवायचं आहे, जेणेकरून चीक खाली राहील. तर पाचव्या दिवशी आता यावरील पाणी आपण काढून घेऊया. एका भांड्यामध्ये आपल्याला हे पाणी काढून घ्यायचं आहे. आपण तांदूळावरील पाणी रोज बदलून घेतल्यामुळे तांदूळ अगदी स्वच्छ झालेला आहे आणि पाणी अगदी छान नितळ निघालेलं आहे. तर आता हा तांदूळाचा चीक बनून तयार आहे. अगदी छान घट्ट चीक तयार झालेला आहे. पातेल्याच्या तळाशी चीक अगदी घट्ट बसलेला आहे. तर आपल्याला एका चमच्याच्या सहाय्याने तो अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. चमच्याने आपल्याला तो अगदी छान हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये एकही गाठ राहणार नाही.
तुम्ही बघू शकता जोपर्यंत गाठ राहत नाही तोपर्यंत आपल्याला चीक हलवून घ्यायचा आहे. चीक अगदी एकसारखा झालेला आहे, यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आहे. तर आता चीक आपण मोजून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व चीक काढून आपण चीक मोजून घेऊया. तुम्ही कुठल्याही भांड्याने चीक मोजून घेऊ शकतात. तर इथे एक पातेलं चीक भरलेलं आहे, त्यासाठी मी 1.5 पातेलं पाणी घेणार आहे. तुम्ही हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे, एक पातेलं चिकासाठी 1.5 पातेलं पाणी घेणार आहे. त्याचबरोबर एक ग्लास एक्स्ट्राचं पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून चीक घट्ट झाला तर त्यामध्ये ते घालता येईल. 1.5 पातेलं पाणी एका कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. मी जुना तांदूळ वापरलेला असल्यामुळे मला 1.5 पातेलं पाणी लागणार आहे. तुम्ही जर नवीन तांदूळाची कुरडई बनवत असाल तर तुम्हाला थोडं पाणी कमी लागू शकतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण लाटण्याच्या साहाय्याने चीक आटवून घेणार आहोत. त्यानंतर एक छोटा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुरटी घातल्यामुळे चकल्या छान फुलतात आणि छान खुसखुशीतसुद्धा होतात. त्यानंतर चीक आपल्याला हळूहळू अशा प्रकारे सोडून घ्यायचा आहे आणि लाटण्याने तो सतत हलवत राहायचा आहे. तर सर्व चीक यामध्ये मी सोडून घेतलेला आहे आणि आता आपल्याला लाटणं सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये एकही गाठ होणार नाही. तुम्ही बघू शकता चीक आता घट्ट झालेला आहे. चीक हलवत असताना आपल्याला यामध्ये अशा प्रकारे गाठी झाल्यासारख्या वाटतील, परंतु चीक पूर्ण आटवून झाल्यानंतर तो अगदी छान प्लेन होतो, एकही गाठ यामध्ये राहत नाही. चीक आता पूर्ण आटवून झालेला आहे आणि यामध्ये एकही गाठ नाही आहे. परंतु चीक मला थोडासा घट्ट वाटत असल्यामुळे मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे आणि ते पाणी आपल्याला चिकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर चीक आपल्याला अशा प्रकारे दोन हातांनी हलवून घ्यायचा आहे. अगदी छान व्यवस्थित चीक आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता चीक अगदी प्लेन झालेला आहे, यामध्ये एकही गाठ राहिलेली नाही आहे. त्यानंतर लाटण्याचं चीक आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढईच्या बाजूला लागलेला चीकसुद्धा चमच्याने आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला चीक शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी यावर आपण झाकण ठेवून घेऊया. तर साधारण 20 मिनिटांसाठी आपल्याला चीक शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपण चीक एकदा चेक करायचा आहे. त्यानंतर तो अगदी छान हलवून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला दर 5 ते 7 मिनिटांनी करायची आहे.
चीक हलवून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि परत त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता पूर्णपणे चीक शिजलेला आहे. चीक शिजला आहे की नाही हे आपण कसं ओळखायचं, तर हाताला पाणी लावायचं. चिकातील एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे, तो हाताला अगदी छान सॉफ्ट लागतो. चिकाचा गोळा पाण्यामध्ये विरघळला नाही आणि तो छान तरंगतो सुद्धा आहे, म्हणजे चीक छान शिजलेला आहे. त्यानंतर साचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला चकलीची प्लेट घालून घ्यायची आहे. जी काटेरी चकलीची प्लेट असते ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. साच्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चीक गरम असतानाच आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे. चीक थंड झाला तर चकल्या व्यवस्थित पडणार नाही, त्यामधून तुटतील. त्यामुळे आपल्याला चीक गरम असतानाच चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, चकली किती छान बनते, अगदी मस्त एकसारखी, त्याचबरोबर तुटतसुद्धा नाही आहे. चीक व्यवस्थित शिजलेला असेल तर चकली अजिबात तुटत नाही. सर्व चकल्या मस्त बनवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला 2 दिवस चकल्या मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण त्याला वर्षभर स्टोअर करू शकू. तर इथे चकल्या मी 2 दिवस मस्त उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. चकल्या जर छान वाळलेल्या असतील तर तुम्ही चकल्या हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 वर्ष अगदी इझिली स्टोअर करू शकतात. चला तर चकली तळून बघूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगदी छान गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये नंतर चकली सोडायची आहे. तुम्ही बघू शकता चकली किती छान फुलते, अगदी चौपट होते ही चकली, त्याचबरोबर मस्त खुसखुशीतसुद्धा होते. ही चकली बनवताना आपण सोडा किंवा पापड खार याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा चकली अगदी छान खुसखुशीत होते. आपण 3 ते 4 दिवस तांदूळ भिजवून पारंपरिक पद्धतीने ही चकली बनवलेली आहे, त्यामुळे पापड खार किंवा सोडा घालायची गरज नाही आहे, ती अशीच खूप छान खुसखुशीत होते. त्याचबरोबर ती अगदी छान चौपट फुलतेसुद्धा. सर्व चकल्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याचा आकार किती मोठा झालेला आहे. कच्ची चकली आणि तळलेली चकली यामध्ये तुम्ही बघू शकतात किती फरक आहे. अगदी चौपट फुललेली आहे. त्याचबरोबर ही इतकी खुसखुशीत झालेली आहे की हाताने सुद्धा अगदी लगेच तुटते. तर मग या उन्हाळ्याच्या वाळवण पदार्थांमध्ये तुम्ही सुद्धा ही तांदूळाची चकली नक्की बनवून बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.